नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र news या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊया. खळबळ उडून देणारी एक न्यूज हातात आली आहे, ती म्हणजे जरांगेच्या हत्येच्या कटातील तथाकथित मास्टर माइंड कांचन साळवे याची एक ऑडिओ क्लिपच चक्क हाती लागली आहे. झालं काय तर जरांगे यांनी पहा आज पत्रकार परिषद घेतली. काल रात्री कांचन साळवे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्या ताब्यात घेण्याच्या आधी काल दुपारी कांचन साळवेची क्लिप आली होती, ज्याबद्दल त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले होते. तो म्हणला होता यात माझा काहीच हात नाहीये. जरांगे आज पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर यावर चिडले आणि म्हणाले की कसा हात नाहीये, मी ही क्लिपच देतो पोलिसांना, ही क्लिप ऐका. आणि त्यासोबत जी क्लिप आली त्या क्लिपमध्ये धक्का बसेल अशा डिटेल्स आहेत. जरांगेच्या म्हणण्याप्रमाणे ही क्लिप आहे आरोपी अमोल खुने आणि कांचन साळवे यांच्यामधली ही जी डील होती, या डीलमधला मधला जो काही पार्ट आहे तो पार्ट या क्लिपमध्ये आहे.
कुठं आलं आहे आपलं?
आपला दसऱ्याला उद्या येतील एखाद्या दिवस.
हां.
उद्या देतो मी करायला.
बरं बरं बरं. काय?
सगळेच मागं लागले काय जोरदार करायला लागले.
नाही, पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
चालेल.
अमोल खुने साळवे यांना विचारतोय की नेमकं ते काम कधी करायचंय, त्याबद्दल आपण कधी भेटायचे अशा डिटेल्स विचारतो. यासोबतच अमोल खुने यांना याबद्दल सुद्धा सतर्क राहायला सांगतोय की नेमकं तुमच्याकडे 4-5 लोकं आली असतील काल परवा, पण ती 4-5 लोकांना तुम्ही एंटरटेन करू नका, कारण की ती पाठवलेली लोकं होती असं सुद्धा यात म्हणतो. आणि कांचन साळवे म्हणतो होते ते माझ्या लक्षात आले, कारण की मी या भागाशी ओळखीचा भाग आहे, मला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत.
मग लगेच ते केलं नाही साहेबांना बोलून.
हो का, म्हणजे तुम्ही मागशील कसं?
हां.
जे आहे त्यांना जे आलते ना, किती जण आलते, तुम्ही कोण म्हणले?
हां, 4-5 जण होते.
पाटील आले नव्हते बरं का, असे बरं झालं काही पण बोलले नाही.
हां.
पाटील येते ना?
हां.
तुम्हाला तेच मागायचं होतं मला, मी त्याच्यामुळे त्यांना सांगितलं.
हां.
आता ही जी ऑडिओ क्लिप आहे याचं ऑथेंटिकेशन आपल्याला माहीत नाही आहे ना, आमच्यापर्यंत आली याचा काही त्याच्यावर ओरिजिनल असा स्टॅम्प आहे किंवा पोलिसांनी सुद्धा यांना असं काही त्या फोनमधनं अशी एक ऑडिओ क्लिप भेटली आहे, रिसीव्ह केली आहे असं सुद्धा पोलिसांनी एखादा जबाब दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे याची ऑथेंटिसिटी आपण सांगू शकत नाही. पण जरांगेंनी जे आरोप केले आहेत त्या आरोपामध्ये असं सांगितलेलं आहे की या क्लिपमधनं कांचन साळवे याचा कटातील सहभाग हा क्लिअर होतो आणि हाच या कटाचा मास्टरमाइंड आहेत यातनंही क्लिअर होईल असे आरोप जरांगे यांनी केले. या क्लिपमध्ये पुढे अमोल खुने आणि कांचन साळवे काय म्हणतात, तर ते म्हणतात की तो जो माणूस आहे तो माणूस विचारतोय की काय करायचं. आता तो माणूस सध्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये बघायला झालं तर अमोल खुने आणि कांचन साळवे सोडता तो आहे दादा गरुड. सो हे बहुतेक दादा गरुड याच्याविषयी बोलतायत असा अंदाज व्यक्त केला जातोय की दादा गरुडला बीडमध्ये बोलवू शकतो, त्याला बीडमध्ये येऊन डिटेल्स सांगता येतील, अशा गोष्टी पद्धतीने ते या कॉलमध्ये बोलतायत. या कॉलमध्ये अजून एक ऑब्झर्व करण्यासाठी गोष्ट आहे की या कॉलमध्ये त्यांनी कुणाचंच नाव घेतलं नाहीये. म्हणजे जनरली आपण बोलताना बोलतो की अरे त्यांचं काय झालं, पण या कॉलमध्ये त्या कुठल्याच व्यक्तीचं नाव नाहीये. ना धनंजय मुंडेचं नाव आहे, ना मनोज जरांगेचं नाव आहे, ना दादा गरुडचं नाव आहे, ना ते जे काही करणार आहेत तो हत्येचा गट आहे, हे हत्या किंवा कट असाही उल्लेख या कॉल रेकॉर्डिंगमध्ये केलेला नाहीये. त्याच्यामुळे हे call recording to the end proof म्हणून वापरण्यात कितपत सक्षम आहे याबद्दल तज्ज्ञांकडनं माहिती घ्यावी लागेल. पोलिसांनी याबद्दल कुठलंच अजून ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाहीये, पण जरांगेच्या आरोपांकडे जर आपण बघितलं तर त्यांच्या मते या कॉल रेकॉर्डिंगमधनं कांचन साळवे अमोल खुने पुणेसोबत मिळून हा कट रचतोय हे क्लिअर होतंय आणि ऐकताना सुद्धा ती या कटाचाच काहीतरी एक भाग आहे असंच वाटतंय, कारण की ते सोडून दुसरं काही त्यांच्यामध्ये कन्व्हर्जेशन होत नाही, दुसऱ्या काही विषयावर कन्व्हर्जेशन होत नाही ज्यातनं काही वेगळा अंदाज लावता यावा. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांचन साळवे यांनी काल रात्री अटक होण्याच्या पूर्वी काल दुपारी जे स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये ते असं म्हणल्यात की अमोल खुने हे माझ्या परिचयाचे आहेत, ते माझ्या मित्राचे नातेवाईक आहेत, त्यामुळे अमोल खुने आणि कांचन साळवे यांचा कॉल होऊच शकतो हे त्यातनी इस्टॅब्लिश होतंय. मात्र दादा गरुडचा काही संबंध नाहीये. कदाचित तो जो तिसरा व्यक्ती आहे ज्याच्याबद्दल ते बोलतायत तो दादा गरुड हाच असावा. त्यामुळे एका कॉल रेकॉर्डिंगनी जे आपल्याला काल रात्रीपर्यंत आज सकाळपर्यंत वाटत होतं की कांचन साळवे यातनं निर्दोष आहे, त्यावरच शंका उपस्थित करणारी एक कॉल रेकॉर्डिंग आज मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. त्यामुळे या केसमध्ये चित्रपटालाही लाजवेल इतके जास्त ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत. यामुळे येणाऱ्या स्थानिक निवडणुकांवर कसा परिणाम होईल आणि त्यासोबतच या केसचं पुढं आधिकारिक स्वरूपात काय होईल, याबद्दल कारवाई काय होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. यातील प्रत्येक अपडेट जसं तुम्ही बघताय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आत्तापर्यंतची प्रत्येक अपडेट तुम्हाला बघायची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी आमच्या म्हणजेच तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र news या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.